नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रागिणीच्या मनात एकच भीती असते, मी हॉस्पिटलमधून बाळ पळवलंय हे तर सध्या कोणालाच माहिती नाहीये, पण तो एक व्यक्ती ज्याने बाळ पळवतानाचा माझा व्हिडिओ बनवला आहे तो व्यक्ती जर भूमीच्या हाती लागला तर मात्र माझं काही खरं नाही. लवकरात लवकर त्या व्यक्तीला शोधलं पाहिजे आणि त्याचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे असं आता रागिणीच्या मनात सतत फिरत असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता थोडा वेळ झालेला असतो, रागिणीला मागून येऊन थेट आकाशने हात लावलेला असतो. त्यावर रागिणी चांगलीच दचकते. त्यावर आता आकाश म्हणत असतो, काय ग आत्या, काय झालंय काय तुला? तुला केसचं टेन्शन आलंय का? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश आता तूही माझ्या विरोधात जाणार आहेस का? तुझी बायको तर माझं काहीच ऐकायला तयार नाहीये, ती फक्त एकच घेऊन चालली आहे की रागिणी पटवर्धन हिनेच बाळाला पळवलंय, पण तिच्याकडे एकही सढळ पुरावा नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, कशाला काळजी करतेस तू? मी आणि भूमी आम्ही दोघंही मिळून तू आमच्या बाळाला पळवलंस याचा खराखुरा व्हिडिओ समोर आणतो की नाही बघ. त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश म्हणजे तू आता माझा राहिलेला नाहीयेस. आणि अशातच आता तिथे भूमी आलेली असते. भूमी म्हणत असते, आत्या माणुसकीच्या नात्याने अजूनही तुम्हाला आत्या हाक मारते. खरंच सांगते, माझ्यातली जर माणुसकी संपली असती ना तर अशा अशा पद्धतीने तुम्हाला हाका मारल्या असत्या ना की तुम्हाला ऐकताना नाकी नऊ आले असते. अशातच आता आकाश म्हणत असतो, भूमी चल लवकर, आपल्याला आपलं काम करायचं आहे ना, आज आपल्याला त्या ठिकाणी वेळेत पोहोचलं पाहिजे, माहिती आहे ना आपल्याला त्या व्यक्तीला भेटायचं आहे. असं म्हटल्यावर आता थेट भूमी म्हणत असते, आकाश चल, अगदी बरोबर बोलतोयस तू, आपल्याला वेळ दौडून चालणार नाहीये. आणि अशातच आता दोघं घरातून बाहेर पडलेले असतात. रागिणीच्या मनात मात्र एक विचार आलेला असतो, ती स्वतःशी बोलत असते, हे दोघं नेमकं कोणाला भेटायला गेले असतील? नशीब काही वेगळं तर होणार नाही ना माझ्याबरोबर? हे दोघं त्या व्यक्तीला तर भेटायला गेले नाहीयेत ना ज्या व्यक्तीने माझा हॉस्पिटलमधून बाळाला पळवतानाचा व्हिडिओ बनवलाय? असं झालं तर मात्र आजच्या आज मी थेट कोर्टातून घरी नाही तर कोर्टातून तुरुंगात जाईन. देवा, असं काही होऊ देऊ नकोस रे. त्या व्यक्तीला एक तर मला भेटवू नकोस नाहीतर भूमीला भेटवू नकोस. आणि अशातच आता थेट रागिणीला राहवत नाही आणि ती थेट आता आकाश आणि भूमीचा पाठलाग करण्यासाठी अमुक ठिकाणी पोहोचलेली असते. तिथे गेल्यावर आता भूमी आणि आकाश कोणाला भेटतायत का याचा ती कसोसीने लपून छपून पाहण्याचा कार्यक्रम करत असते, पण काही झालेलं नसतं. आणि अशातच आता आकाश आणि भूमी थेट कोर्टात पोहोचतात. रागिणी ही झक मारून आता कोर्टात पोहोचलेली असते.
तिथे आता तिच्यावरती केस सुरू असते. भूमी आपापल्या पद्धतीने आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न करत असते, तर गीतांजली च्यावम्याव करत आता स्पष्टपणे ती असं म्हणत असते की मी जे काही करत आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट आकाश आणि भूमी तिथून एका ठिकाणी गाडी पकडून निघून जातात. रागिणीला असं वाटतं हे दोघंही आता थेट कोर्टात गेले असतील. रागिणी ही आता कोर्टात पोहोचते, पण तिथे गेल्यावर तिला कळतं की आकाश आणि भूमी अजूनपर्यंत कोर्टात आलेलेच नाहीयेत. म्हणजे या दोघांनी मला चकमा दिलाय की काय? आणि जर या दोघांनी मला खरंच चकमा दिलाय तर निश्चितच येत्या काही थोड्या वेळाने हे दोघं त्या माणसाला इथं घेऊन आले तर माझी पुंगी वाजली, असा विचार रागिणीच्या मनात आलेला असतो. तिच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे घामाच्या धारा दिसत असतात, टेन्शन दिसत नसतं. आणि त्याच वेळेला आता ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, काय झालंय रागिणी मॅडम, तुम्ही एवढं टेन्शन कसलं घेतलंय? अहो काळजी करू नका, आज तुम्ही तुरुंगात जात नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी म्हणत असते, असं बोलू नका तुम्ही, मला तर असंच वाटतंय की आज तुम्ही केस हारणार आणि मी थेट तुरुंगात जाणार. त्यावर लगेचच आता रागिणीला शेवटी गीतांजली समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण रागिणी ऐकून घेत नसते. अशातच आता रागिणी म्हणत असते, मला असं वाटतंय भूमी त्या व्यक्तीला आणण्यासाठी अमुक ठिकाणीहून त्या ठिकाणी गेली आहे. तेवढ्यात आपण पाहतोय कोर्टाची कारवाई सुरू झालेली असते. त्यानुसार आता सगळेच आपापली पोझिशन घेतात आणि त्यानंतर आपण पाहतोय ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, पाहिलं जज साहेब, अजूनही भूमी जी स्वतःची केस स्वतःच लढण्यासाठी त्या दिवशी तुमच्याकडे परमिशन मागत होती, तुम्ही तिला दिलीही, पण ती आज वेळेवर नाहीये. याचा अर्थ हाच की तिला कळून चुकलं आहे की ती कोणत्याही परिस्थितीत स्वतः केस लढू शकत नाही आणि आपण तिला दिलेली ही संधी ती आता त्याचं सोनं करू शकत नाही. आणि अशातच आता रक्तबंबाळ अवस्थेत भूमी थेट आता हॉस्पिटलच्या जागी न जाता थेट कोर्टामध्ये पोहोचलेली असते. भूमीची अवस्था पाहून रागिणी, गीतांजली, अमोली आणि कोर्टामधले सगळेच अवाक झालेले असतात. तिथे तिच्यासोबत नेमकं काय झालंय हे तर अजून कोणाला माहितीच नसतं. आणि अशातच आपण पाहतोय रागिणी बोलू लागते, काय गे भूमी, काय झालंय काय तुला, असं कसं तुझं रक्तबंबाळ झालं? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमीने स्पष्टपणे जज साहेबांना डायरेक्टली सांगायला सुरुवात केलेली असते, जज साहेब आता तुम्हीच बघा माझी अवस्था काय करून ठेवली आहे. त्यावर लगेचच आता जज साहेब म्हणत असतात, अहो पण झालंय काय? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, मी कोर्टात पोहोचू नये म्हणून निश्चितच या रागिणी पटवर्धनने काही माणसं आधीच पेरून ठेवली होती, त्यांनी माझ्यावर हल्ला केला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आपण पाहतोय रागिणी लगेचच बोलू लागते, मी असं काही केलेलं नाहीये, उगीचच हे भूमी मला अडकवण्याचा प्रयत्न करते.
त्यावर मात्र आता थेट ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असतात, ओ भूमी मॅडम, उगाचच कोर्टाचा वेळ वाया दौडू नका. हे सगळं तुमचं नाटक आहे, हे मला लक्षात नेण्यासारखी मी दूधखोळी नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता रागिणी म्हणत असते, आज तर या केसचा निकाल लागूनच जाऊ दे, ही भूमी तर एक नंबरची खोटारडी आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, जज साहेब आता माझं ऐका, मी या केसला आज एक असं वेगळं वळण देणार आहे ना, त्यानंतर उद्यापासून तुम्हाला या केसवर एक्स्ट्राली बोलायची गरजच नाहीये, कारण आजच या केसचा निकाल लागू शकतो असा पुरावा माझ्याकडे आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र ॲडव्होकेट गीतांजली चांगलीच हललेली असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट रागिणी म्हणत असते, पुरावा? त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, हो तुम्हाला माझ्या विरोधातला पुरावा हवाय ना, मग आज पुरावा देते मी. आणि अशातच आता थेट ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, उगाचच कोर्टाचा वेळ वाया दौडण्याचं काम करू नका, काय आहे काय तुमच्याकडे असं? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता भूमीने एक अशी व्हिडिओ क्लिप थेट जज साहेबांकडे पाठवलेली असते. जज साहेब ती पाहतात आणि त्यात स्पष्टपणे असं दिसत असतं की भूमी ज्या बेडवर असते त्या बेडच्या बाजूला एक छोटंसं बाळ असतं जे भूमीचं आहे आणि त्या वॉर्डमध्ये शिरून एका व्यक्तीने ते बाळ तिथून नेण्याचा प्रयत्न करायच्या आधीच रागिणीने ते बाळ उचलून नेलेलं असतं आणि तो पळवताना व्हिडिओ त्या क्लिपमध्ये दिसत असतो. आता स्पष्टपणे जज साहेबांना कळलेलं असतं की हॉस्पिटलमधून बाळ तिसरं चौथं कोणी नाही तर या रागिणी पटवर्धननेच पळालं आहे. आणि त्याचा सढळ पुरावा पाहून जज साहेब लगेचच बोलत असतात, हे सगळं काय आहे? आणि अशातच आता ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असते, जज साहेब आता या भूमीने नेमकं तुम्हाला काय दाखवलंय हे तर आम्हाला माहिती नाही, पण निश्चितच हे सगळं या भूमीचा ड्रामा असणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट जज साहेब म्हणत असतात, ॲडव्होकेट गीतांजली तुम्ही तर काही बोलूच नका, आणि ओ रागिणी पटवर्धन खरं काय ते सांगा, बाळाला कोणी पळवलंय? त्यावर लगेचच आता रागिणी पटवर्धन नाटकं करत असते. त्याच वेळेला जज साहेबांनी स्पष्ट म्हटलेलं असतं, माझ्याकडे असा एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की बाळाला तुम्ही पळवताय. त्यावर लगेचच आता रागिणी चांगलीच तोंडघशी पडलेली असते. तिला कळून चुकलेलं असतं की आता जर मी काही बोलले तर सगळे मिळून मला कुटतील. मित्रांनो, इथे तर आज जणू जज साहेबांच्या समोरच सत्य आल्यामुळे आज रागिणीचं काही खरं नाही असं चित्र दिसत आहे. बाकी तुम्हाला या भागाबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.